साक्षीसारखा कोमल जीव जड वाहतुकीचा बळी ठरला. पैशाला चटावलेले खाण मालक, वाहतूक शाखा, RTO तसंच पालिका प्रशासनाचं हे पाप. आता या मंडळींना आणखी किती बळी हवेत असा सवाल शिल्लक राहतो.
साक्षी कलबुर्गी हा जड वाहतुकीनं घेतलेला आणखीन एक बळी. कोवळा जीव हकनाक गाडीखाली चिरडला गेला. आता एकच सवाल, आणखी किती बळी हवेत? हा सवाल पैशाला चटावलेल्या खाण मालकांना, हा सवाल कर्तव्यात कुचराई करणाऱ्या वाहतूक शाखेला. आणखीन किती बळी हवेत तुम्हाला? हाच सवाल निष्क्रिय RTOला. हो, आणि साक्षीच्या मृत्यूस जबाबदार आमच्या पालिकेला देखील. सांगा, तुम्हाला आणखीन किती साक्षींचे बळी हवेत? सोलापूरकरांचा हा आक्रोश आहे. आता तरी निर्ढावलेल्या यंत्रणांना जाग येणार का? इथे कोणी वाली उरला आहे की नाही हा देखील सवाल सोलापूरकर विचारतोय.
मी विनंती केली पोलीस कमिशनरला की 2022मध्ये जड वाहतुकीला बंदी असताना या ठिकाणी टेम्परची वाहतूक कशी होती, टेम्पोची वाहतूक कशी होती, त्या ठिकाणी सगळे सिग्नल बंद आहे. एक्सप्रेस हायवेवर ज्या पद्धतीनं स्पीड ब्रेकर आहे ते स्पीड ब्रेकर शांती चौकापासून गुरुनानक नगरपर्यंत करण्याबद्दल अडचणी काय? सगळ्या शहरवासियांना ताब्यामध्ये घेऊन ट्रॅफिक कंट्रोल करणं, सर्व रस्ते अपघाताविना ट्रॅफिक चालू राहणं आणि लहान मुलं यांचं संरक्षण करणे ही जबाबदारी पोलिसाची आहे. आज आम्ही अर्धा तास त्यांच्याशी चर्चा केली. सगळ्याला भेटल्यानंतर महिन्यात दीड महिन्यामध्ये जर शासनाने पाऊल नाही उचललं, एक प्रचंड जन आंदोलन उभं करून हा मृत्यूचा सापळा झालेला रस्ता लोकांना वाचवण्याकरता आम्ही लढ्याच्या मैदानात आल्याशिवाय राहणार नाही.
जड वाहतुकीला बंदी असताना मुख्य रस्त्यासह गल्ली बोळातून वाळू आणि खडीचे डंपर माणसं चिरडत फिरतायत. गाडीत किती वजनाचा माल आहे, वाहन चालकाकडं परवाना आहे की नाही, चालक नशेत आहे की शुद्धीत आहे, हे पाहणारी यंत्रणा आमच्याकडं आहे की नाही? नुसतेच हे डंपर नाहीत तर जड वाहनं देखील शहरातून जाताना दिसतात. हे कशाचं लक्षण आहे? वाहतूक शाखा, RTO यांची खरं म्हणजे ही जबाबदारी, मात्र इथे कुठले नियम नाहीत आणि कायद्याची पर्वा नाही अशी गत झाली आहे. बिचारी साक्षी अशा दुर्दैवी परिस्थितीचा बळी ठरलेली आहे.
कुंभारी ते सोलापूर शहरातून येणारी जी वाहतूक आहे ती जर का शहरात न येता कुंभारीवरून दोड्डी मार्गे जर का हैदराबादला वळवलं तर ते तुळजापूरलाही जाईल आणि तिकडे हैदराबादकडे पण जाऊ शकतं. जी सोलापूर शहरात येऊन शांती चौकातून बोरामणी नाक्यापासून हैदराबाद रस्त्याला जाणार नाही. खरं तर हा मार्ग वळवणं सोपं आहे. पोलिसांकडं यापूर्वी आम्ही निवेदन दिले होते जिल्हाधिकाऱ्यांना, त्यांनी पोलिसांना दिलं. पोलीस सांगतात की ते आमच्या कक्षेत येत नाही, नॅशनल हायवेकडे येतं. नॅशनल हायवे सांगतं आमच्याकडे नाही, PWDकडे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की साहेब याच्यामध्ये 4-5 संस्थांचा संपर्क येतो, या सगळ्या लोकांना एकत्रित आपण बैठकीला बोलवा आपल्या अध्यक्षतेखाली, ज्याच्यामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी असेल, PWD असेल, सिटी पोलीस असेल, ग्रामीण पोलीस असेल, सोलापूर महानगरपालिका असेल, या सगळ्या संबंधित यंत्रणांना घेऊन जर का बैठक केली तर हा प्रश्न सुटेल, नाहीतर या प्रश्नावरती आम्हाला आंदोलन करावं लागेल. कलेक्टर साहेबांना मी एक गोष्ट निदर्शनाला आणून दिली, ज्यावेळेला रेनगरच्या उद्घाटनाला पंतप्रधान साहेबांचा दौरा होता त्यावेळेला अक्कलकोटवरून येणारी वाहनं कुंभारीच्या ब्रिज खालून बायपासच्या अंडरपासच्या मार्गे दोड्डीला त्यावेळेला ट्रॅफिक वळवण्यात आली आणि दुसरी ट्रॅफिक साखर कुंभारी नाक्या कुंभारी चौकातून ती साखर कारखाना मार्गे होटगी रस्त्याकडे वळवण्यात आली. हा मार्ग असताना त्या मार्गानं न वाहतूक वळवता ती शहरातून वळवण्यापाठीमागं अट्टहास कोणाचा आम्हाला समजत नाही. रस्ता पूर्ण झालेला असताना सुद्धा वाहतूक वळवली जात नाही, त्याच्यामुळे अपघात होत.
जड वाहतुकीचे बळी हा सोलापूरला लागलेला शाप आहे. आमची साक्षी याचाच पुढचा बळी ठरली. उड्डाण पुलाचं काय झालं रे भाऊ, अशी विचारणा आमच्या प्रशासनाला करावीशी वाटते.
8 वर्ष झाली, एक वीटही रचली गेली नाही. अशा निष्क्रिय कारभाराचा साक्षी बळी ठरलेली आहे.
आपल्या माध्यमातून मी सोलापूर शहरातील सगळं लोकप्रतिनिधी व प्रशासनाला विनंती करतो की सोलापूर शहरात लवकरात लवकर उड्डाणपूलचं काम सुरुवात करावी. आतापर्यंत 8 वर्षे झाले, निविदा निघाली, उड्डाणपूल होईल याचंच कारण सांगत आहेत. या उड्डाणपूल झाला असता तर एकही बळी गेले नसते. उड्डाणपूल नसल्याकारण आतापर्यंत सोलापूर शहरातून 125 ते 150 जणांची या अपघातामुळे बळी गेलेले आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की सगळ्या नागरिकांना, लोकप्रतिनिधी व प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर सोलापूर शहरात उड्डाणपूलचं काम सुरुवात करावी.
विजापूर रस्त्यावरील पत्रकार भवन, महावीर चौक, गुरुनानक चौक, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका आणि कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील चौक नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनलेत. कुणालाच याचं काही वाटत नाही. अशा निर्ढावलेल्या वृत्तीचा बळी साक्षी ठरली आहे.
यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वे सर्व अधिकार हे सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त यांना आहेत. त्याप्रमाणे त्यांनी आदेश देखील पारित केलेले आहेत, परंतु त्यांनी पारित केलेल्या आदेशाची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्याचं कारण अक्कलकोट रोड, हैदराबाद रोड यापासून जी येणारी जी जड वाहतूक आणि जी माल वाहतूक आहे, ही वाहतूक थेट शांती चौक, अशोक चौक, गेंट्याल चौक, त्यानंतर गुरु नानक चौक या मार्गावरती जात असताना या सगळ्या मार्गावरती शाळा, महाविद्यालय, पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर मार्कंडे उद्यान, त्याचबरोबर क्रीडांगण, पटांगण आणि नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे संपूर्ण या सोलापूर शहरातले आणि पूर्व भागातले लोक या ना त्या कामानिमित्त त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक करत असतात. लहान मुलं असतात, आबालवृद्ध असतात, महिला असतात. मग हे वाहतूक करत असताना ही असे जे काही मोठे वाहनं येतात त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत, आजही अपघात होत आहेत. अत्यंत दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की या वर्षाच्या पहिल्या 2 आठवड्यातच 2 अपघात त्या रस्त्यावरती झाले आहेत. चिमुकलीचा जीव गेला, ही अत्यंत हृदयद्रावक घटना आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी या रस्त्यावरती होणारी जी काही जड वाहतूक आहे, जी माल वाहतूक आहे, या सगळ्यावरती त्यांनी तातडीनं नियंत्रण केलं पाहिजे आणि या मार्गाला बाह्यवळण दिलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी राहील, जेणेकरून या ठिकाणी होणारी आपली जीवितहानी त्याचबरोबर वित्तहानी टाळली पाहिजे आणि नागरिकांना संरक्षण मिळालं पाहिजे.
दुसऱ्या बाजूला आमच्या पालिकेकडून अतिक्रमण हटावचं नुसतं ढोंग केलं जातं. पुन्हा ही अतिक्रमणं जागेवर असतात. अशोक चौक ते गेंट्याल चौक रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमणाचा विळखा आहे. शहरात अगदी मुख्य रस्त्यावर अतिक्रमण आहेत.
अशा भयानक परिस्थितीमुळे देखील लोकांचे अपघाती बळी जात आहेत. म्हणूनच अशा सुस्तावलेल्या निगरगट्ट व्यवस्थेला एक सवाल आहे, आणखीन किती बळी हवेत? उद्या लोकांच्या मनातील हा आक्रोश कोणतं स्वरूप धारण करेल हे सांगता येत नाही. तेव्हा त्वरित सुधारण्याची गरज महत्त्वाची ठरते.